स्टार प्रवाहवरील मुरांबा ही मालिका प्रेक्षकांची चांगली पसंती मिळवत आहे. रमा आणि अक्षय यांचे नाते फुलू लागले असतानाच वेगवेगळ्या संकटांना त्यांना सामोरे जावे लागले आहे. आता तर अभिषेकच्या मदतीने ती घरात घुसू पाहत आहे. अभिषेक आणि आरती यांचीही मालिकेत एक वेगळी स्टोरी आहे. अर्थाच्या येण्याने मुकादम कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. पण आता याच आनंदावर पुन्हा एकदा विरजण पडणार आहे. अर्थाच्या नामकरण सोहळ्याची आणि आरतीच्या आगमनाची सगळ्यांना उत्सुकता आहे. पण आता आरतीच्या जीवावर मोठं संकट येणार आहे. मालिकेत आरतीचा मृत्यू होतो असा एक ट्विस्ट आणला जात आहे. त्यामुळे मालिकेला वेगळे वळण मिळणार आहे. आरतीच्या जाण्याने आता अर्थाची जबाबदारी रमा उचलत आहे. त्यात तिला अक्षयची साथ मिळणार का हे पाहावे लागेल. दरम्यान आरतीची भूमिका साकारणारी अभिनेत्री kajal kate हिची या मालिकेतून एक्झिट झाली आहे. खरं तर अगोदर शाश्वती पिंपळीकर हिने ही भूमिका निभावली होती. पण खाजगी कारणास्तव शाश्वतीने या मालिकेतून काढता पाय घेतला. त्या जागी kajal kate हिची वर्णी लागलेली पाहायला मिळाली. अर्थात माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळे kajal kate प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली होती. या मालिकेने तिला चांगली लोकप्रियता मिळाली. त्यामुळे काजलला आरतीच्या भूमिकेसाठी विचारण्यात आले होते. मुरांबा या मालिकेतून तिची सहाय्यक भूमिका होती. पण या भूमिकेने तिने प्रेक्षकांची पसंती मिळवली. गेल्याच आठवड्यात काजलने तिचे शूटिंग पूर्ण करून मालिकेला निरोप दिला होता. मुरांबा मालिकेच्या सेटवर शेवटचे काही क्षण तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तिची मालिकेतून एक्झिट झाली हे कळताच तिच्या चाहत्यांना नाराजी दर्शवली आहे.